नमस्कार मित्रांनो, खास तुमच्याकरता एक नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पाहू शकता मित्रांनो, ही शोचे झाड आहे मित्रांनो, शोचे फुलं आहेत मित्रांनो. आणि हो का ही जी आहेत ती शेवंतीचे फुलं आहेत आणि ही जी आहे माझ्या हातामध्ये हे गाजर गवत आहे मित्रांनो. ह्या तिन्हीचा फरक एक सांगणार आहे. तिन्हीचे जे पानं असतात मित्रांनो ती एकदम सेम असतात. प- पुढे या बाहेर. तर हे का बघा डिझाईनमध्ये पान आहे. हो का ही या शोच्या झाडाचे बी सेम आहेत मित्रांनो, ही शेवंतीचे पण सेम आहेत. हे का ही शेवंतीचं पान आहे आणि ही शोचं आहे आणि हे का ही गाजर गवताचं पान आहे. या तिन्हीचं पान एकसारखंच असतं मित्रांनो. त्याकरता तुम्हाला एक माहिती सांगत आहे. हो का ही कला जी पान आहे ही गाजर गवताचं आहे, ही मोठं पान शेवंतीचं आहे आणि ही शोच्या झाडाचं आहे. तिन्ही झाडाचे पानं एकसारखे असतात मग मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, हो का ही हो काही फुलाचं झाड आहे मित्रांनो आणि ह्याचे पान सेम गाजर गवतासारखे असतात आणि शेवंतीसारखे असतात मित्रांनो. आणि हो काही शेवंतीचं आहे मित्रांनो. तर तिन्हीचे पण पानं एकसारखे असतात मित्रांनो. त्याकरता तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगत आहे. अशीच तुमच्याकरता एक नवीन नवीन माहिती घेऊन येतो. माझ्या माहितीला लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.